आता बरेच पालक आहेत जे आपली मुलं सांगतात ना, आमची परिस्थिती नाही, हे नाही, ते नाही. प्रतीक आढाव साहेबांच्या आम्ही घरी गेलो, 10 बाय 10ची रूम आहे साहेबांची. त्यांच्या मम्मीनं स्वयंपाक बनवला 4 जणांचा, आम्ही 4 जण होतो आणि त्यांच्या घरात जेवायला बसायला जागा पुरत नाही म्हणून आम्ही बाजूच्या त्यांच्या चुलत भावाच्या घरी जेवण केलं. त्यांच्या वडिलांची ज्यावेळेस परिस्थिती ऐकली त्यावेळेस मला गैवरून आलं, कारण 1.5 वर्ष त्यांचे वडील अंथरुणाला खिळून होते, बरोबर का आढाव सर? आणि त्यांनी गौंड्याच्या हाताखाली काम केलंय, लग्नामध्ये वाढपी म्हणून काम केलेलं आहे. एवढंच नव्हे तर बारामती सारख्या ठिकाणी 12-12 तास सिक्युरिटीची नोकरी केलेली आहे. आणि मग खऱ्या अर्थानं आपली गावाची जबाबदारी असते की अशा लोकांना आपण प्रोत्साहन देणं, यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देणं. आणि शाळेचं बोलायचं झालं साहेब, या ठिकाणी तुम्ही सगळेच आहात. आपण या ठिकाणी शाळा उभा करायचे ठरवलं. मी रात्री 1:30 वाजता आमच्या देठे मामा त्यांना फोन केला, अशा प्रकारची आमची संकल्पना आहे. त्यांनी सांगितलं एका मिनिटाचा विलंब न लावता अण्णा रात्री 1:30 वाजता सांगितलं शाळेला जागा लागते, मी दिले तुम्हाला. आणि म्हणून इथं या ठिकाणी शाळा उभा राहिली. सांगायला समाधान वाटतं की आज आपल्या शाळेमध्ये जवळजवळ 300 मुलं शिक्षण घेतात. निरोप समारंभामध्ये आपण जबाबदारीनं सांगितलं, एक मराठा समाजाचा पोरगा होता, त्याला मी म्हटलं तू नाईट पॅन्ट घालून आलेला आहे का आलेला आहे, तुला कपडे घालायचा रूल्स माहित नाही का? तर तो पोरगा डोळ्यात पाणी आणून म्हणला, साहेब नाईट पॅन्ट मी मित्राची घातले, पॅन्ट घ्यायला सुद्धा माझ्याकडे पैसे नाही. त्याच दिवशी मी सांगितलं, बाळा तुझं 11वी 12वीचं सगळं शिक्षण जे आहे ते आम्ही शाळा म्हणून पूर्ण करू, 1 रुपया फी द्यायची नाही. दुसरा मातंग समाजाचा मुलगा, साठे सरांना माहित आहे, त्याच दिवशी मी ते मातंग समाजाच्या मुलाला म्हणलं 11वी 12वीची 1 रुपया तू फी द्यायची नाही, फक्त माझं एकच तुमच्याकडे मागणं आहे, तुम्ही समाजातनं पुढे गेल्यानंतर समाजाला पे बॅक टू सोसायटी म्हणून तुम्ही काहीतरी दिलं पाहिजे. आणि साहेब आपण जे काम करतोय ना भांडवलदाराच्या ना व्यवस्थेच्या ना प्रस्थापित विस्थापित म्हणतो ना, हे विस्थापित लोकांच्या जीवावर हे काम करतोय. ना टाटाचा हात आहे, ना बाटाचा हात आहे, ना कुठल्या भांडवलदाराचा आपल्या डोक्यावर हात आहे. हात कुणाचा आहे तर तुमच्यासारख्या आणि उपस्थित लोकांचा आहे. म्हणून हे आपण धाडस करतोय, हे मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो. बांधवांनो, आयुष्यामध्ये बरंच काय करण्यासारखं असतं, पण मी बघतो आमच्या समाजातली मुलं अण्णा बोलू नये पण बोलणं पण गरजेचं आहे. त्याला बोलवलं जवळ सांगितलं का ते तेवढ्या पुरतं ऐकतंय, परत डॉक्टर काहीतरी म्हणून म्हणून जवळ पण येत नाही, लांब फिरतंय, ते जवळ नाही येत. तर आपल्या समाजातल्या युवकांनी सुद्धा आणि माझ्या डोक्यामध्ये सुद्धा इथं हाच विचार आहे की या शाळेमध्ये माननीय प्रतीकजी साहेब या ठिकाणी मी सांगतो, या शाळेमध्ये या वर्षीपासून आपण MPSC आणि UPSC तास चालू करतोय, अभ्यासिका चालू करतोय. त्यावेळेस तुम्हाला यायचं आहे. अजून या ठिकाणी सगळ्यांच्या साक्षीने मी सांगेल तुम्हाला की तुम्ही आता अधिकारी झालेला आहे, तुम्ही IAS होणार आहे, त्यामध्ये दुमत असण्याचं कारण नाहीये. तुम्ही या भारताचा कलेक्टर असणार आहे. आणि मी सांगतो तुम्हाला सगळ्याच्या उपस्थितीत, ज्यावेळेस तुम्ही कलेक्टर होचाल ना त्यावेळेस तुम्ही या गावामध्ये चांदापुरी, गारवड, पठाण वस्ती अण्णा आपण यांची हत्तीनं मिरवणूक काढायची. कशानं मान्य आहे का सगळ्याला? ज्या दिवशी प्रतीक आढाव आपले कलेक्टर होतील त्या दिवशी आपण हत्तीनं मिरवणूक काढायची. सगळ्यांना मान्य आहे ना साहेब? आमच्या वतीनं आम्ही तुम्हाला शब्द देतो, तुम्ही नेक्स्ट टाइम ज्यावेळेस येताल त्यावेळेस तुम्हाला हत्तीनं मिरवणूक आम्ही काढायचा संकल्प करतो. पण या ठिकाणी मी तुम्हाला एक मागणं मागणार आहे. काय मागणं मागणार आहे तर जे समाजातील वंचित आहेत, दुर्लक्षित आहेत, पीडित आहेत, या ठिकाणी प्रज्ञा सरतापे आहे. आता त्यांनी डॉक्टरेट म्हणजे MBBS ची डिग्री कंप्लीट केलेली आहे. बऱ्याच मुलांना माहित नाही MBBS करण्याकरता काय करायला लागतं, बऱ्याच मुलांना माहित नाही BHMS BMS ला काय करायला लागतं. तर तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे समाजातल्या युवकांना आठवड्यातून एक तास तुम्ही आमच्याकरता द्यावा, ही मागणं मी तुम्हाला या ठिकाणी मागतो. आणि जास्त अधिक वेळ न घेता मी आपल्याला विनंती करेन साहेब की आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं 2-2 मिनिटाचं. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर बाबासाहेब या पुतळ्याला हार घालून दुसऱ्या एक शाळेवरती आपला सत्कार आहे. ओके, मान्य प्रतीक आढाव साहेब, त्याच्या अगोदर प्रज्ञा सरतापे जिनं MBBS विशेष प्रावीण्यामध्ये डिग्री कंप्लीट केलेली आहे, त्यांना मी विनंती करतो की आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. प्रज्ञा सरतापे, डॉक्टर प्रज्ञा सरतापे.
मी काय म्हणतो डॉक्टर साहेब,
सगळ्यांना जय भीम. नमस्कार. इथे उपस्थित सर्व मान्यवर व बंधू भगिनी,
जरा आवाज येऊ दे, आवाज येऊ दे.
इथे उपस्थित सर्व मान्यवर व माझ्या गावचे गावकरी व बंधू भगिनींनो, मला खूप आनंद होतोय. आज माझं स्वप्न जे माझ्या आई वडिलांनी बघितलं होतं ते आज सत्यात उतरलंय आणि माझ्या गावकऱ्यांनी माझा एवढा मोठा सत्कार घेतला, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. मी डॉक्टर झाले याचा नक्कीच आपल्यासाठी फायदा होईल. डॉक्टर होणं म्हणजे सगळ्यांना वाटतं फक्त डॉक्टर लागलं म्हणजे डिग्री मिळाली, मुलगी मोठी झाली, असं नाही आहे. पण डॉक्टर होण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. 12वी नंतर नीट म्हणजे national eligibility cum entrance test द्यावी लागते. ती एक्झाम ऑल इंडिया लेवलला होते. त्या एक्झामसाठी जवळपास महाराष्ट्रातून 2 ते 3 लाख, जवळपास 4 लाख विद्यार्थी परीक्षा देतात. त्यातूनच बरं गव्हर्नमेंट जर मेडिकल कॉलेजला तुम्हाला घ्यायचं असेल कोर्सला तर महाराष्ट्रात MBBSसाठी 2500 जागा आहेत. त्या 2500 जागा आपल्याला नीट थ्रू मिळतात. ती एक्झाम पूर्ण 11वी 12वीच्या एक्झामवर सिलेबसवर अवेलेबल असते. त्यामुळे ही एक्झाम देण्यासाठी खूप जिद्द, कष्ट आणि मेहनत घ्यावी लागते.
दार धरू नका, दार धरू नका, आधी दुकान.
तोपर्यंत कष्टाचं फळ आपल्याला नाही मिळत. तुम्ही इथंपर्यंत माझ्या सत्कारासाठी सगळे उपस्थित राहिलात, मला खूप आनंद झाला. ह्या यशात माझ्या घरच्यांचे, खास करून माझे आई वडील यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. त्यांच्याशिवाय मी इथं उभी राहू शकले नसते. तसेच तुमचे आशीर्वादी आहेत माझे सर्व कुटुंबीय, यांच्या सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानते. नक्कीच माझा या गावासाठी काहीतरी उपयोग होईल, मी अशी तुम्हाला ग्वाही देते आणि माझे दोन शब्द संपवते.
यानंतर प्रतीक आढाव सर, आपण 2 मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करा.
साहेब 2च मिनिटं बोलायचं, परत आपल्याला वर जायचं.
सर्वांना माझा मानाचा आणि क्रांतिकारी जय भीम. तर वेळ कमी आहे, <clears throat> 2च मिनिटं दिले तर साहेबांनी, सरांनी. तर 2 मिनिटांमध्ये खरं तर आता पुढचा कार्यक्रम आहे त्यावेळी मी अजून थोडंसं जास्त बोलेन. आता इथं आल्यानंतर प्रामुख्याने मला जाणवलं, <clears throat> ज्यावेळी डॉक्टर आमच्या घरी आले होते त्यांनी थोडीशी माहिती दिली की आपण असं असं काहीतरी काम करतोय, आपली अशी एक काहीतरी संस्था आहे. इथं आल्यानंतर मला दिसतंय की सर एवढं मोठं ज्यावेळी तुम्ही इमारत वास्तू उभी करता तर त्याच्या पाठीमागे किती मोठे कष्ट असतील हे मला आज सुद्धा जाणवलं. नक्कीच तुम्ही खूप मेहनत केली असणार, त्या मेहनतीच्या पाठीमागचा संघर्षही मला जाणवतोय. फक्त तुम्ही असंच काहीतरी काम करत राहा असे मी तुमच्याकडून अपेक्षा सुद्धा व्यक्त करतोय आणि पुढील भावी वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा सुद्धा देतोय. आणि जे मनोगताचं जे आहे ते मी पुढच्या कार्यक्रमामध्ये बोललो तर चालेल का? कारण 2 मिनिटात माझं काही संपत नाही.
त्यांच्यासोबत त्यांची पत्नी,
हा, आणि सर्वात महत्वाचं, सर्वात प्रथम सॉरी, कारण मॅडम सुद्धा डॉक्टरच आहे.
त्या पण डॉक्टरच आहेत.
ज्यावेळी एखादा माणूस पुढे जात असतो तर त्याची एकट्याची मेहनत कधीच नसते, त्याच्या पाठीमागं खंबीरपणे साथ देणारे अनेक लोक असतात. आणि त्याचपैकी मला इथं दिसून आले की मॅडमने सुद्धा तेवढीच भरभरून साथ दिली असणार, देत आहेत आणि देत राहतील. तुम्हाला सुद्धा मॅडम तेवढ्याच खूप खूप शुभेच्छा. असंच कार्य करत राहा समाजासाठी. ज्यावेळी तुम्ही कार्य करताय तर समाजासाठी आपण काहीतरी करतोय या उर्मीमधूनच तुम्हाला अजून चांगली ऊर्जा येऊ द्यात आणि असंच कार्य चालू राहू द्यात. याच्यापेक्षाही भव्य दिव्य अशी इमारत. आणि जे तुम्ही माझ्यापाशी बोलून दाखवलं की तुम्ही पुढच्या वेळी याल तर इथं MPSC आणि UPSC साठीचं एक केंद्र सुरू असेल आणि नक्कीच ते प्रयत्न चालू ठेवा. माझा सुद्धा त्या तुमच्या कार्यामध्ये काही हातभार लागत असेल तर मला सुद्धा नक्की कळवा, आपण ते नक्की करूया. आणि पुढे ज्यावेळी पुढच्या वेळी मी या गावामध्ये येईल तर नक्कीच ते मला इथं इमारत उभी दिसावी, ते इन्फ्रास्ट्रक्चर उभं असावं अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त करतोय. तुम्हाला सुद्धा पुढच्या तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. मी विनंती करतो.